नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, सध्या कोकणात पावसाळा सुरू आहे, जोरदार पावसाळा सुरू आहे. पाऊस सुरू झाल्याच्या नंतर कोकणातल्या निसर्गाला नवसंजीवनी मिळते आणि कोकणातला निसर्ग बऱ्याच अशा निसर्गातल्या भाज्या म्हणू नका, वनस्पती म्हणू नका, औषधी गुणधर्म वनस्पती म्हणू नका, अशा भाज्या खरं तर आपल्याला हा निसर्ग देतो. तर अशाच एका रानभाजीची ओळख आणि फायदे आणि रेसिपी या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर आज आपण आईसोबत एक रानभाजी काढायला चाललो आहे. सो झटपट चला व्हिडिओला सुरुवात करूया. बरं, तुम्हाला दाखवतो कोकणात पाऊस आहे ना, काल परवा आणि आज प्रचंड आहे. सकाळी तर पाऊसच धोधो पडत होता, पण आता थोडी विश्रांती घेतली आहे, पण सगळीकडेच रेड अलर्ट अलर्ट दिलं आहे. तर हे गावाकडचं वातावरण, झकास असं वातावरण. मंडळी, ही जी वाट आहे ना, हिवाळ्यात वेगळी दिसते, उन्हाळ्यात वेगळी दिसते आणि पावसाळ्यात बघा कशी दिसते. आमचं गोवण. चला गोवंडाने जाऊया चालत चालत. दादू दादू पिशवी घालून कुठे चाललास? कुठे चाललायस?
ट्रॅक्टर बघायला.
ट्रॅक्टर बघायला. नांगर नाही तुमच्याकडे?
नाही.
अरे देवा. चला, दादू पण चाललाय, त्याची भात लावणी चालू आहे, तर तिकडे ते शेतावर चाललाय. खरं तर लहान मुलांना देखील आवड बघा किती असते.
चल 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 चल.
आहे, चल तयार झालीस?
हं. हा झालं काय
चला चला मंडळी. हा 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 हा
चांगलं आहे.
मस्त आहे की थंड पाण्यामध्ये पाय ठेवून चालण्याची मजाच काही वेगळी आहे.
आता
आई आमचे आंबे गोळा करते. आई दाखव दाखव.
हो बाय, आबो तर मग ते ह काल काल पडलं, पावसान पडले.
हे बघा पावसाळी आंबे, आखाड्यात पिक हा आखाड्यात पिकणारा आंबा. आता आई ही काय करणार, चुलीत टाकणार ना तू?
चुलीत भाजून चांगलं लागतात.
हा ना.
हा मस्त लागतात हो.
<laughs> खायाचा मोह काय जात नाही आमच्या आईचा.
आता वर्षान कधी दिसती.
आता वर्षान कधीतरी आंबे दिसतील, मग ते कधी खायला पाहिजेत. कसे पावसात थोडेसे खराब होतात, पण हा आंबा आषाढात पिकणार आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये फारसे किडे नाही पडत. दर ऐनवेळी खाल्ला तर थोडासा चिकारू लागतो, पण हा पावसाळ्यात पिकतो आंबा. बघा, म्हणजे आमच्या इकडच्या माणसांना ना बरेच असे, म्हणजे आमच्या इकडचे जे आता वाडीतली मंडळी आहे ना, त्यांना बऱ्याच असं पडणारे आंबे या आंब्याखाली मिळतात. काढलेच नाहीत कारण काढणं थोडं कठीण आहे. अजून देखील आंबे आहेत झाडावर. तर आमची आई आहे ना, लगेच सकाळी वगैरे बघते आंबे बिंबे पडलेत काय किंवा काय, तर आंबा पडल्यावरती आवाज देखील येतो. चला, मस्तपैकी असं गावाकडचं वातावरण झालंय बघा, भारी वाटतं. असं सगळीकडे हिरवगार पाहिलं ना की मनाला एक वेगळा सुखद आनंद मिळतो. आमच्या वाडीमध्ये येताना दोन भेरले माड आहेत. The gateway of म्हणतात ना, तसं आमच्या वाडीतलं गेटवे ऑफ एंटर करण्याच्या अगोदरचा हा गेट आहे. <laughs> चला तर मंडळी, आता आपण आमच्या शेताच्या बांधावर आहोत आणि शेताच्या बांधावर मिळणारी एक वेगळीच रानभाजी आहे. म्हणजे तुम्हाला अशी ही भाजी रस्त्यालगत फार अशी मिळेल, पण एकदम मुंबई गोवा हायवेच्या रस्त्यालगत तुम्ही घेऊ नका, थोडीशी आतल्या बाजूची घ्या, कारण रस्त्याच्या बाजूची लगतची घेतलं तर पेट्रोल बेट्रोल असे थेंब बिंब पडलेले असतात आणि रस्त्याची पूर्ण घाण उडालेली असते. पण आमच्या आईने ना ही रोपं आहेत ना लावलं नव्हती, <laughs> कुठून आणली होती साहेब?
लावली इकडे. इकडेच गावली होती, इकडे इकडे साईडला.
अच्छा, ते आणून लावली.
लय हा ती आतमध्ये घेतली, आतमध्ये घेतली.
ही आहे टाकळा रानभाजी. आता बरं, ही आहेत ना टाकळा रानभाजी आहे, खूप औषधी गुणधर्म असलेली भाजी. तर आज आई आमची आहे ना शेताच्या बांधावर येऊन टाकळा रानभाजी काढते.
ही फुट.
सो टाकळा खाण्याचे फायदे भरपूर आहेत. चला तर बघा, सलग आईने एवढी रोपं आणला ना, जेवढी छोटी छोटी होती ना ती जमा केलीत रानातून येता जाताना किंवा आजूबाजूला रस्त्याच्या चांगल्या ठिकाणी जे असतील ना ती रोपं जमा केली आहेत.
हा ही लावली.
आणि ही आईने शेताच्या बांधावर येऊन खड्डे काढून लावलेत मिरगात. बघा, ही आपली अशी टाकळ्याची भाजी आहे. कवळा नाही आलाय ना अजून?
कौला पण इथे आलाय.
आलाय काय?
इथे आपल्या भाजी बांधली ना तिथं कौला आहे.
बरोबर.
त्या आधी वाईट चार दिवस
तर मंडळी ही भाजी आहे ना तुम्हाला बघा अशी दिसते, आणि त्याच्या ढिऱ्याच आहेत ना त्या उपटून घ्यायच्यात, मुळासकट उपटून नाही घ्यायचंय. तर हा अजून फुटेल म्हणजे आईने बघा अशी बांधाने पूर्णपणे लावली, शेताच्या बांधावरतीच लागवड केली टाकळ्याची.
त्याला फुटेल अजून.
असं म्हटलं तरी काय वावगं नाही. हे टाकळ्याला शेंगा पण येतात ना, बिया पण असतात ना.
परत शेंगा येतात, त्या शेंगाची पूड बनवता हो, कॉफी.
अच्छा, या टाकळ्याच्या शेंगाची कॉफी बनवतात.
हा आमची म्हातारी आणि म्हणायची आण, मग ती भा सोलायची, भाजायची शेंगा आणि पूड करायची वाटून.
हा हा, आणि त्याची चहा बनवायची.
हो हा कॉफी बनवायची.
चहा नाही, कॉफी होते काय?
हा कॉफी होते.
आय शपथ, हे बरं, हे तर वेगळंच आपल्याला पा म्हणजे ऐकायला मिळालं. चहा टाकळ्याच्या शेंगांची खरं तर कॉफी बनवली जाते.
होय खरंच. आम्ही
बघा किती फायदे आहेत.
आमची म्हातारी.
आमच्या आजी आजी स्पेशली आईला सांगायची, बाबा शे टाकळ्याच्या शेंगा आण, तर सुकवायच्या ना हे, तर सुकवून मग त्याची पावडर करायची.
हा
आपण नक्कीच कधीतरी व्हिडिओ बनवू.
पिकतात ना तेव्हा मानायची.
हा, पिकतात तेव्हा हिवाळ्यात ना, हिवाळ्यात.
हा
चला आपण पण आहे ना थोडा आईला हातभार लावूया टाकळ्याची भाजी काढायला. अशी ढिऱ्या वरच्या वरच्या, आई वरच्या वरच्याच घेतोय हा, खाली माती आहे.
हा दोन पाना घे. हा माती नाही पण घे आता.
हा, वरच्या माती आहेत. चला बघा, टाकळा तुम्हाला ना अशा जागी मिळेल. आता आम्ही तिथे आईने थोडं पाऊस सुरू झाला होता ना तेव्हाच टाकळ्याची रोपं छोटे छोटे होते तेव्हा आणले होते आणि लावली होती. पण तुम्हाला रानात गेलात ना तर टाकळा अशा ठिकाणी मिळेल.
माझी आहे.
मंडळी, जसा भारंगीच्या भाजीचा सुगंध असतो वेगळाच, एक युनिक सुगंध असतो, तसा टाकळ्याच्या भाजीचा देखील असतो. हा भारी. तर मंडळी, टाकळा ही भाजी आहे ना सहसा जास्त अशी रानात मिळत नाही. तुम्हाला अशी पायवाट असेल किंवा रस्ता असेल ना, त्या रस्त्याच्या लगतच अशी ही रानभाजी तुम्हाला झाडाझुडपांमध्ये किंवा असे गवत वगैरे उगवलं असतं त्याच्या आतमध्ये मिळेल. हे बघा, असं थोडंसं गव गवत वगैरे असेल ना असं, त्याच्या बाजूलाच ही रानभाजी आपल्याला सहजरित्या मिळून जाईल.
हे वाढले ते हे काय त्यातली घेता.
आईने भारंगीची भाजी पण खुटली आहे. <laughs>
दुसरी आहेत कधी गावली ते राहिल्या दोन धुऱ्या ते झालं.
पानं मोठी आहेत ना? बस होईल ना?
हा बापू.
एका वेळेला झाली बस झाली. आमच्या आई आहे ना एका वक्ताची भाजी तरी शोधून आणते रानात गेले. भाजी शोधून आणली आहे आणि आता याची रेसिपी आपण पुढे दाखवणारच आहोत. पण गावाकडचं वातावरण बघा कसं झालंय, मस्तपैकी रिमझिम रिमझिम पाऊस सुरूच आहे. म्हणजे एकदम संततधार पावसाची सुरूच आहे. पावसाने काय आराम घेतला नाहीये. चला मंडळी, मस्तपैकी रानभाजी काढून आपण आता परत एकदा घरी आलो आहोत. आपण ही आता रानभाजी कशी बनवतात ती थोडक्यात पाहून घेऊया. काय अशी मोठी रेसिपीची विधी नाही आहे, साध्या सोप्या पद्धतीने ही रानभाजी बनवू शकता तुम्ही घरच्या घरी. हा चला, पाऊस काय थांबत नाही आहे मात्र आज. तर मंडळी ही रानभाजी आपण घेऊन आलो आणि आई आता ना ही साफ करते किंवा मग कुटून घेते. आई देठ नाही ना घ्यायचे.
नाही लय नाही, कोवला तर जातात कोवले कोवले आहेत ते असू दे.
आणि हे सूप घेऊन आले होते, तर सुपामध्ये ही भाजी ठेवायची. तर आपली विहा बघा, विहा आहे ना सुपामध्ये बसली आहे.
हे बघ, हा कोवला आहे.
काय विहा, विहाचे केस कापून आणलेत ना त्या दिवसापासून विहा आहे ना वेगळे दिसायला लागले, मस्ती करून. हे सुपात बसायचं नाही, हे पडशील. अबे आयन काय आणला नाही, आयन काय आणला नाही, भाजी भाजी आणला, टाकळ्याची भाजी. तू खाशील ना? तिला खेळायला मजा वाटते सुपामध्ये. आई कशी कुठं दाखव जरा.
हे हे ज- ही काठी ताट लागेल ना आपल्याला, ती काढायची.
हा ती काढून टाकायची, पानं पानच घ्यायची.
कोवली असेल ना, हा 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 कोवला.
कोवळा देठ असेल तर घ्यायचा. बरोबर.
हं.
चला भाजी साफ करायला सुरुवात झालेली आहे. विया पण खेळते सुपामध्ये आणि भाजी साफ करते. साफ नाही करत पण भाजी बरोबर खेळते. विया काय ग किती मस्ती करते, आ किती मस्ती करते. आईने भाजी आणली आहे. हा आणला भाजी आणला नाही.
हेच कोवले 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 आहेत ते नको सोडू.
हा हा आईन आणला भाजी, ताजी ताजी टाकळ्याची भाजी. हे बघा अशी साफ करायची. आई बघा अशी हाताने साफ करून घेते. बरं आज सासूबाईने भाजी आणली आहे आणि सुनबाई बनवणार आहेत. सोनाली बनवशील ना सासूबाईने आणलेली भाजी?
हो. हो.
हो. <laughs> या तुला येते भाजी साफ करता? हा कशी करतात?
तस पण करते, तस पण करते.
ए अशी नाही भाजी साफ करायची.
कर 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 तू भाजी साफ कर, कशी करतात.
कर बाय कर.
चला रानभाजी आपण साफ करतोय आणि विहाची मस्ती सुरूच आहे.
बाय बाय.
झटपट रानभाजी साफ करून घेऊया आणि नंतर काय याला धुवून स्वच्छ धुवून कापायची आहे ना.
हम्म.
हा या विहा रानभाजी साफ करते, आपली टाकळा साफ करते. तर मंडळी इकडे पाहू शकताय टाकळ्याची भाजी मस्तपैकी आपण दोनदा ते तीनदा स्वच्छ धुवून घेतली, कारण त्याच्यामध्ये थोडेसे मातीचे कण वगैरे असतातच पावसाळा सुरू असल्यामुळे. आणि आता आपण ती बारीक अशी कापून घेतोय पोलपाटाच्या सहाय्याने आणि सुरीच्या सहाय्याने. पोलपाट आपण खाली बेसला घेतलाय आणि बारीक चिरायची ना सोनाली?
हो, बारीक कापायची.
हां, तर झटपट आहे बघा, असं बारीक चिरून घ्यायचे टाकळ्याच्या भाजीला. चला मंडळी भाजी आपली मस्तपैकी उकळ काढून झालेली आहे आणि त्याला आता आपल्याला पिळून घ्यायची आहे. तर हे बघा साध्या असंच नॉर्मल हाताने अशी छानपैकी पिळून घ्यायची भाजी. हे बघा, हे बघा अशी भाजी मस्तपैकी आपण पिळून घेतली. आता फोडणीला बघा साहित्य काय काय घेतलंय.
एक कांदा घेतलाय, चार पाच लसूण ठेचून घेतले आणि एक हिरवी मिरची घेतली थोडी आणि तिखट मीठ आणि हळद बस.
हां हां मिरची घेतली, बस एवढंच फोडणीचं साहित्य आणि काय आणि हळद, बस एवढंच साहित्य आणि साध्या सोप्या बनव पद्धतीने बनवायची. तव्यावर देखील तुम्ही बनवू शकता. तव्यावर देखील लोखंडी तव्यावरती जे आपण भाकरी वगैरे भाजतो ना त्याच्यावरती याला छान चव येते. आपण आता तर थोडीशी भाजी जास्त आहे तेव्हा तशी अशी सोडून घ्यायची पहिल्यांदा, जे आपण गोळे केले आहेत ते, त्याच्यामुळे मस्तपैकी सगळाच मसाला नंतर छानपैकी लागतो.
जास्त आहे म्हणून कढईत घेतली.
चला फोडणीला सुरुवात.
लसूण टाकते.
लसूण टाकले आहे फोडणीला, तर कांदा व लसूण सगळंच दिलं आहे. फोडणी तयार होते. तर इकडे बघा सोनाली इकडे भाजीमध्येच थोडे हळद टाकते,
थोडी हळद घेतली टाकून आणि थोडं तिखट, मीठ.
थोडं तिखट आणि चवीपुरतं मीठ. फक्त थोडंसं कांदा या भाजीमध्ये थोडासा जास्त लागतो, कांदा लसूण. बस चला ही भाजी आता आपण फोडणीवरती टाकली आणि हे सगळंच मिक्स करून घ्यायचं आहे. चला भाजी आपली तयार होते. बस जास्त कसलं कुठलं साहित्य नाही आहे. आता थोडीशी भाजी परतवून घेऊन थोडीशी वाफायला ठेवू, मग आपली भाजी तयार होणार आहे.
हो, झालं.
अशा साध्या सोप्या, हां कारण भाजी ऑलरेडी आपण शिजवून घेतली आहे आणि त्याच्यामुळे फोडणीला दिल्यानंतर फार असा वेळ नाही येणार लागणार.
कारण भाजी अगोदर शिजली आहे चांगली.
फक्त मसाले वाफेपर्यंत किंवा मग मसाले मिक्स होईपर्यंत आपल्याला या भाजीला झाकून ठेवायचं आहे. फक्त आता एकजीव होईपर्यंत आपण परतवून घेतो. एवढ्या साध्या आणि सोप्या पद्धतीने ही टाकळ्याची भाजी तयार होते आणि खाण्यासाठी आरोग्यदायी असते. आता थोड्याच वेळात तयार होईल ना तेव्हा तुम्हाला चव देखील घेऊन सांगतो आणि त्याचबरोबर या टाकळ्याच्या भाजीचे फायदे काय आहेत किंवा आपल्या आरोग्यासाठी काय काय उपयुक्त भा कशी ही उपयुक्त भाजी आहे हे देखील आपण व्हिडिओच्या शेवटी बोलू.
तर मंडळी आपली भाजी तयार झालेली आहे आणि ही भाजी खरं तर वेगवेगळ्या रोगांवरती उपायकारक असते. नक्कीच ह्या भाजीची चव तुम्ही कधी गावी आलात तर नक्कीच घ्या. मी म्हटलं तयार झालेली भाजी दाखवूया. मस्तपैकी थंड वातावरण आहे बाहेरचं आणि ही मस्तपैकी आत्ताच आपण तयार केलेली ही भाजी. तर मंडळी आपण आता टाकळ्याची जी भाजी पाहिली तर ती वेगवेगळ्या खरं तर रोगांवरती उपायकारक आहे. स्पेशली त्वचा विकार वगैरे झाले असतील तर ही भाजी खाल्ल्यावरती बराच फरक येतो. आयुर्वेदिक तज्ज्ञ किंवा आयुर्वेदिक डॉक्टर जे असतात ते नक्कीच ही भाजी पावसाळी रानभाजी खाण्यासाठी टाकळ्याची नेहमीच सांगतात. ज्यांना ज्यांना त्वचा विकार आहे, फंगल इन्फेक्शन वगैरे आहे स्किनमध्ये, तर त्यांना ही खाण्यासाठी आहे. थायरॉईडवाल्यांना ही खा भाजी खाल्ली तर खूप चांगली आहे. डायबिटीजवाल्यांनी खाल्ली तर ही भाजी त्यांना खूप उपयोग उपयुक्त ठरते शुगर लेवल मेंटेन करायला. आणि अशा बऱ्याच वेगवेगळ्या रोगांवरती किंवा आजारांवरती ही भाजी खरंच उपायकारक आहे. म्हणून ह्या पावसाळी भाज्या ज्या असतात ना त्या खरंच खूप म्हणतात स्पेशल असतात. खरंच तुम्ही वर्षभरात जे काही टॉक्सिक खाल्लेलं असतं आपण त्यांना डिटॉक्स करण्यासाठी ह्या रानभाज्या खाल्ल्या पाहिजेत असं मला तरी वाटतं. तर मंडळी ही होती टाकळ्याची भाजी आणि टाकळ्याच्या भाजीचा बऱ्याच असे मी सांगितलेल्या रोगांवरती तर किंवा आजारांवरती उपयुक्त आहेत, पण त्यापेक्षा अजून वेगवेगळ्या आजार आजारांवरती किंवा रोगांवरती ह्या भाज्या उपयुक्त ठरत असाव्यात एवढं मात्र खरं. म्हणूनच आपले जुने जाणती म्हातारी माणसं आहे ना ही भाजी आपल्या आहारात नेहमीच खात असत, कारण म्हणून ते एवढे वर्ष जगले असं मी म्हणेन. कारण आमच्या आजी पण बरेच वर्ष एकशे आठ जवळजवळ शंभर क्रॉस करून ती जगली. तर ह्या रानभाज्या खाऊनच ही माणसं स्ट्रॉंग राहिलेली आहेत. सो मंडळी हा होता टाकळा या रानभाजीचा व्हिडिओ. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रपरिवारांसोबत हा व्हिडिओ शेअर करा आणि नवीन कोणी आलं असेल तर आपल्या कोकण संस्कृती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया कोकणातल्या अशाच आणखीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा. येवा कोकण आपलं जसा. टाटा.